भुसावळ नपात नगरसेवक म्हणून कोठारींची पुनच्छ बाजी, प्रथमच बिनविरोधचा इतिहास. कोठारी परिवाराचे यश म्हणजे सुस्वभाव व्यक्तिमत्त्वाचा विजय. स्थानिक राजकीय व जातीय सलोख्याचे समीकरणातील कोठारी व विजय म्हणजे भाजपाचे मोठे यशच. उद्योगपती तरी आजही बाईकवर फिरून सर्वांशी एका दिलाने संबंध जोपासणारा व्यक्तिमत्व असल्याचे बोलले तर वावगे ठरणार नाही. कोठारींचा आपल्या प्रभागातच नाही तर संपूर्ण शहरभरात मोठ्या प्रमाणात मोठा चाहता वर्ग असून त्यांनी नपा निवडणुकीच्या शेवटच्या माघारीच्या दिवशी त्यांच्या बिनविरोध निवडीने एक इतिहासच रचल्याने शहरभरात त्यांचे अभिनंदनाचे वर्षाव तर उत्साहात फटाक्यांची आतिषबाजी होतानाचे चित्र दिसून आले. ते जामनेर रोडवरील भाजपा कार्यालयात पोहोचताच त्यांच्या व पक्षाच्या नावाच्या घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या, तर तदनंतर मोटारसायकलीवरून जणू विजयी रॅलीच दिसून येत होती. मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय सावकारे यांनी पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. तसेच स्वर्गीय मोहन बारसे व स्वर्गीय संतोष बारसे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तदनंतर साईबाबा मंदिरात जाऊन आशीर्वाद घेऊन आपल्या प्रभागात येताच कार्यकर्त्यांसह चाहत्या वर्गाकडून एकच जल्लोष करण्यात आले. नगराध्यक्षपद राखीव झाल्याने त्यांची संधी हुकली असली तरी बिनविरोध नगरसेवक झाल्याने एका प्रकारे त्यांनी इतिहासच रचला हे विशेष.